हा यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार. तर तुमची खूप साऱ्यांची इच्छा आहे की मी माझी तुम्हाला story सांगावी. तर तेच मी सुरुवात केली होती, दोन तीन व्हिडिओ पण बनवले होते पण आणि त्याला चांगले व्ह्यूज पण आलेत आणि खूप छान छान कमेंट पण आल्या. म्हणून म्हटलं चला आता दुसरी story सांगते तुम्हाला. माझ्या जीवनात काय काय घडलं अठरा वर्षापासून, अठरा वर्षापासून पासून जो हा प्रवास आहे तो मी कसा हँडल केला. माझ्या आपण म्हणतो ना, प्रत्येक बाई असं म्हणते की माझ्या जागी दुसरी असती तर नांदली नसती. तर तसंच मला असं वाटतं की माझ्या जागी दुसरी असती ना तर नांदली नसती. पण फक्त आणि फक्त नवऱ्यामुळे सगळं काही चांगलं आहे. घरचे कसेही असले तरी काही फरक पडत नाही, आपला मेन नवरा चांगला पाहिजे. आणि सासरकडच्या लोकांना कधीच दुसरी मुलगी म्हणजे सून कधीच आवडत नाही, हे ती परंपरा आहे. म्हणून आता मी हे सांगणं हे चुकीचं आहे की माझ्या घरात असं होतं की तसं होतं, कारण प्रत्येकाच्या घरात हा प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाच्या सुनाला काही ना काही त्रास आहे. असं म्हणजे कुठेतरी असं आहे की एखादं घर की त्या घरामध्ये सुनाची सुनेची इज्जत होते, तिला लेकीसारखं मानतात, असे असे खूप कमी लोक आहेत. तर ठीक आहे, ज्याच्या त्याच्या नशिबाने जे ते असतं, तर आपलं नशीब खराब, त्याला आपण काही करू शकत नाही. आणि सगळा हा पैशाचा खेळ आहे, मला तरी असं वाटतं. पैशामुळेच सगळी नाती जवळ येतात आणि पैशामुळेच सगळे नाते लांब जातात. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच माणसाला सगळे जास्त वरवर करतात आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्या माणसाला कोणी विचारत नाही, जसं की माझा नवरा. कारण ते हातावरचे आहे, हातावरचे म्हणजे त्यांना काही गव्हर्मेंट जॉब वगैरे नाही आहे, काही नाही, असं जे काम आलं ते पहिल्यापासून ते करत आलेत. आणि आत्ता आम्ही पाच ते सहा वर्षापासून ते रिक्षा चालवतात. याच्या अगोदर त्यांनी असेच कुठले पण कामं केले जे येईल ते, कारण शिक्षण नसल्यामुळे कामं पण आपल्या मनासारखे लागत नाही. म्हणून शिक्षण कमी, मनासारखं काम नाही, आणि मग घरात दोन दोन मुलं सांभाळायचे. मग मी पण कामाला जाऊ शकत नव्हते, मुलं खूप लहान. मग त्यांनीच म्हणजे सगळं सावरलं आम्हाला. आमचा दवा म्हणजे काही दुखलं सुकलं तर सगळं सगळं हँडल करायचे. मला पण असं कुठं जाऊ देत नव्हते. आणि माझी आई जवळ होती, आईजवळ होती तर मग काही नसलं तर माझी मम्मी मला द्यायची. काही नसलं तर म्हणजे संध्या माझी मम्मी जिथे कामाला आहे ना, म्हणजे होती पहिले, माझी मम्मी जिथे पहिले कामाला होती ना, तिथे कसं होतं की संध्याकाळचं ना म्हणजे दुपारी त्यांना जेवण यायचं कामामध्ये आणि खूप सारं जेवण उरायचं. मग ते मम्मी घरी घेऊन यायची ना, तर त्या जेवणा ते जेवण असं होतं ना की त्या जेवणामध्ये म्हणजे आमची संध्याकाळचं आम्हाला टेन्शनच नसायचं, कारण मम्मी यायची, फक्त आम्ही वाट बघायचो की माझी मम्मी कधी कामावून येईल आणि संध्याकाळचं ते कधी भेटेल आम्हाला खायला. इतकी आमची वाईट परिस्थिती होती. आणि तसे दिवसही काढले ना, त्या दिवसाला पण आम्हाला खूप हसलेले आहेत लोक की म्हणजे बघा आई यायची वाट बघतीये, अजून तिची आई आली नाही आणि त्या चपात्याची वाट बघतीये आणि ते खाणार आता ते आल्यावर. म्हणजे असे पण आम्हाला लोकांनी खूप सारे लोक, म्हणजे लोक बाहेरचे नाही बरं का, घरातलेच लोक, तर सारखे असे टोमणे याला त्याला सांगायचे. तरी आम्ही माझ्या मिस्टरांनी आणि मी लक्ष नाही दिलं. मी म्हटलं जाऊ दे, आजचा दिवस उद्या उजडणारच आहे, काही अंधार राहणार नाही आहे. आमचे कितीही वाईट दिवस आले तरी काहीच झालं नाही. आम्ही म्हणजे ना असं खाण्यापिण्या वाचून आम्ही हे नाही झालो, काय म्हणतात ना त्याला, आम्ही एकदम व्याकुळ नाही झालो. आम्हाला कुठून ना कुठून आहे ना भेटतच गेलं. काम काम जरी नसलं ना तरी आम आमची खाण्यापिण्याची सोय होऊन जायची. माझी मम्मी कधी द्यायची, तर कधी मग हे कुठं बाहेर जरी यांना यांचं काम सुटलं असेल तर कुठं गेले ना तर दोनशे तीनशे रुपयाचं काम करायचे आणि आम्ही संध्याकाळ आमची एकदम एकदम टकाटक एकदम चांगलं म्हणजे आमचं होतं. सगळ्यांना म्हणजे असं वाटायचं त्यांना की यांचे लय हाल आहे, त्यां यांचे असेच हाल झाले पाहिजे. पण भले आमच्याकडं पैसे नव्हते, भले आमच्याकडं काम नव्हतं, म्हणजे खूप वाईट दिवस काढले, पण आम्ही एकदम खुश होतो, एकदम म्हणजे एकदम हॅप्पी. आणि ज्यांच्याकडं होतं ना त्यांना ना खायला म्हणजे भेटत नसेल, भेटत नव्हतं असं मला म्हणायचं आहे. म्हणजे सगळं होतं त्यांच्याकडे पण त्यांना देवाने खाऊ नाही दिलं. म्हणजे एखाद्याला ना देव कसा करतो, सगळं देतो पण त्याला खाऊ देत नाही, अशातले काही लोक होते माझ्या नशिबामध्ये. भरपूर आहे, आज पण त्यांच्याकडे भरपूर आहे, पण ते खाऊ शकत नाही, खायला तरसतील. असंच असतं, ज्याला भरभरून भेटतं ना त्याला त्याची किंमत राहत राहत नाही आणि ज्याला नाही भेटत ना त्याला खूप किंमत असते. मी तर देवाला हात जोडून प्रार्थना करते, नको मला काही, पण सुखी ठेव आणि निरोगी ठेव. आणि ज्यांना भरभरून पाहिजे हाव, ज्यांना खूप पैशाची हाव आहे ना त्यांना भरभरून दे आणि उपाशी ठेव. कारण तस एखाद्याच्या ताटातलं वडून खाल्लं ना तर कधीच पोट भरत नाही. आणि आपल्या ताटातलं जर आपण दुसऱ्यांना दिलं ना तर त्याच्यात इतकी समाधानी असते ना, तर खूप खूप म्हणजे खूप. असंच मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की खूप म्हणजे असे लोक होते की त्यांना असं आमचं चांगलं दिसत नव्हतं. आम्ही ना असं राहायचो ना की एक म्हणजे एकदम भारी राहायचो, एकदम हसून खेळून, कधी झगडे नाही काय नाही. झाले पण असेल ना तर घराच्या बाहेर आवाज गेला नाही पाहिजे, असं होतं आमच्या दोघांचं पण. झगडे काही होत नाही का, होतातच झगडे, आणि झगडे झाल्याशिवाय पण पुढं संसार होत नाही. कळत नाही की आपण कुठे चुकतो कुठे नाही, हे पण कुणाला कळत नाही. म्हणून प्रॉब्लेम पण आले पाहिजे, प्रॉब्लेम आल्याशिवाय संसार होत नाही. आणि आमच्याकडे तर प्रॉब्लेमचा भंडारच होता. म्हणून पण साथ एकमेकांना असली ना तर किती पण प्रॉब्लेम येऊ द्या आणि किती पण लोकांनी तुम्हाला तोडायचा प्रयत्न करू द्या, ते ते कधीच होऊ शकत नाही. ते तुटतील पण तुम्ही कधीच तुटणार नाही. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणखीन थोडं थोडं जे जसं जसं मला आठवेल तसं तसं मी तुमच्यापर्यंत सांगत राहील. आणि आता खूप गरम होते, आता व्हिडिओ खूप लॉंग करणार होते पण गरमीमुळे आता.